अगदी कार्यकर्ते काय काय झालं मला सगळं काही दिसलं नाही कारण माझ्या गाडीच्या भोवती माझेच कार्यकर्ते होते त्यामुळे मला तुम्ही जे म्हणताय ते सगळं मला नाही दिसलं फक्त मी जेव्हा जात होते तेव्हा दोन तीनच मुलं होते ज्यांच्या हातामध्ये काळा रुमाल होता ते मागच्याही एक दोन गावात झालं तेव्हा मीच एस पीनं म्हटलं की हे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी काळा झेंडा दाखवत आहे आणि माझ्या मते तरी ते फक्त मला नाही दाखवत आहेत सगळ्यांनी त्यांना दाखवत आहेत तर त्यांच्यावर काही गुन्हे दाखल करू नये अशी मी भूमिका घेतली आजही दोन तीन लोक अलीकडच्या बाजूला उभे हो होते त्यांनी काळा रुमाल झेंडे पण नाही ते का खिशातून रुमाल काढून त्यांनी असं हलवलं परत मी तुकाराम महाराजांचं दर्शन घेऊन परत आले तोपर्यंत तो काही जणं म्हणजे खूप जोरजोरात ओरडा आरडा करत कारण काहीच नाही आहे कारण काही घटनाच घडली तर उडाळं मला कारण काहीच घडलं नाही तर मला असं वाटतं की हे जे चार लोक उभे होते ते धरांगीर पाटलांच्या आरक्षणाच्या आंदोलनातले असतील पण जे बाकीचा गोंधळ झाला तो मला नाही वाटत की धरांगे पाटलांच्या आंदोलनातले असतील ते मला थोडंसं राजकीय वाटतं मराठा आरक्षणाला कायम समर्थन देणारे तुम्ही आहेत लोक जे आहेत ते का विरोध करीत काय तुम्ही याच्यामध्ये मला थोडीच विरोध करतात तिकडे दुसऱ्या लोकांना जाऊ दिलं का त्यांनी तपासा मला मला नाही ते समाजातल्या सर्वच नेत्यांना असं करतायत मी बघितलं बाहेरच्या जिल्ह्यातील प्रमुख नेत्यांना येऊ दिलं नाही किंवा असं काही करतायत आता मलाच करतात असं मला वाटत नाही आणि मलाच करतात असं चित्र केलं तर ते काही मग ते जाणीवपूर्वक असेल असं वाटतं ते आंदोलक नसतील असं पण सगळ्याच नेत्यांना प्रचारासाठी जायचं आहे अनेक लोकांच्या घरी जावं लागेल ज्यांना पण जायचंय आता ते पण उमेदवार जाहीर करणार आहेत असं मी ऐकलं कुठेतरी प्रेसमध्ये त्यांनाही जायचं सगळ्या गावांमध्ये सगळ्या समाजांमध्ये असं आहे त्याच्यामुळे मागणी एक एका ठिकाणी आहे आणि एखाद्याचा अवमान होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे पण मला शंभर टक्के खात्री आहे की हे जरांगे पाटलांचे माणसं नाही हो नक्की करत असतील आता निवडणुकीत कोणी प्रयत्न करेल काय आव्हान असेल सांगू का आता जे प्रश्न तुमचे सर्वांचे आहेत ते प्रश्नच तुमचे उत्तर आहेत तुम्ही प्रश्न असाच विचारते की हे चूक आहे की नाही मग तुम्ही आव्हान करणार काय तुम्हाला पण हे असं वाटतंय तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी वेगळं आव्हान करण्याची आवश्यकता नाही जे लोक सुसंस्कृत सुशिक्षित संयमी शांत स्वभावाचे आहेत त्या लोकांना या सगळ्या गोष्टी बघायला फारशा आवडत नाहीत पण मी आत्ताही परत परत म्हणते मीडियाने योग्य लावा मला नाही वाटत ते जरांगे पाटलांचे आंदोलक होते मला त्या ठिकाणी तेवढं पुरतं कारण मी जिल्ह्यातही फिरते जे जरांगे पाटलांचं जेव्हा आंदोलन चालू होतं तेव्हा अख्खी शिवशक्ती परिक्रमा मी काढली मला कुठेच काही अनुभव आला नाही आत्तापर्यंत मी जिल्ह्यात गेले आठ दहा दिवस झाले सगळीकडे फिरते केस तालुक्यात ते पण त्याच ठिकाणी असं आंदोलन असा अनुभव ये ना मला वाटतं राजकीय लोक असावेत बहांगे पाटलांचे बिलकुल नसावेत ना मला नाही वाटत ते असे काहीतरी चुकीचे भूमिका कधी घेते केस तालुक्यातीलच जे संभाव्य उमेदवार उमेदवार आहेत ते केस तालुक्यातीलच आहेत मग उमेदवारी मिळण्याच्या अगोदर कुठंतरी असे डावपेच राजकीय वगैरे हो असं तुम्हाला वाटतंय काही काय बघ तपासलं पाहिजे काही या या आंदोलनाच्या आडून कुणी राजकीय हेतू साध्य करत असेल तर याची काही पोलीस चौकशीची मागणी कराल का त्यामध्ये दुसरे होते किंवा काय होते नाही मी पोलीस चौकशीची काही मागणी करणार नाही कारण मला काय झालं पोलीस चौकशीला कोणत्या ओरडण्याने थोडेच मला काही प्रॉब्लेम होणार आहे मी बिलकुल पोलीस चौकशीची मागणी करणार नाही कारण त्याच्यामध्ये चुकीच्या पद्धतीने इनोसंट लोक भरडले जातील कोणाची चौकशी करण्याची आवश्यकता नाही मला असं वाटतं हळूहळू हा विषय हळूहळू वेगळ्या पद्धतीने हँडल होईल मला नाही वाटत कोणाची चौकशी करायची गरज दिलं होतं पोलीस अधीक्षकांना की यापुढे सुद्धा असे प्रकार झाल्यानंतर त्या कर्त्यावरती गुन्हे दाखल करू नयेत असं स्वतःच आपण मागणी मी असं म्हटलं की कोणत्याही शासकीय मालमत्तेची महानी नसेल झाली कोणाला इजा नसेल झाली कोणत्याही कायद्याचं उल्लंघन झालं नसेल तर चार पोरांनी लहान वयाची मुलं आहेत बिचारी ते आपलं का रुमाल दाखवत आहेत त्यांनी मला काय आम्हाला त्रास होतोय तर त्यांना नका तुम्ही जेल कारण काय बरेच लोक स्पर्धा परीक्षा देतात कोणी सरकारी परीक्षा देतात निवडणूक सॉरी नोकरीसाठी मग हे गुन्ह्यांमुळे त्यांना अडचण येते आणि मी त्यांना अडचण यावी अशी माझी इच्छा नाही मला नाही वाटत की या मराठा तरुणांच्या शिक्षणात किंवा नोकरीमध्ये उद्या या गुन्ह्यांची अडचण व्हावी त्यामुळे किमान माझ्यापुरतं मी सांगते की हे गुन्हे करू नये असं मी स्पष्ट असतो आता मी त्यांना सांगितलं मागे घ्या मी काही अधिकारी नाही ना की त्यांना आदेश द्यायला मी विनंती केली आहे मी काही अशा भूमिकेत नाही ना की ते एस पी मला आन्सरेबल आहे जाण्याचा निर्णय तुम्ही घेतलेला आहे काय स्वप्न घेऊन दिल्लीला जायचंय तुम्हाला काय स्वप्न काय घेऊन जाणार आहे विजय माझ्याकडे अजेंडा नाही आता अजेंड्यांचं राजकारण चालत असल्यामुळे असं वाटतंय की विजन शिवाय राजकारण होऊ शकतं पण माझ्याकडे विजन आहे मी माझ्या बीड जिल्ह्याचा जो चेहरा आहे जो पाच वर्षात बदललाय तो चेहरा आज बघण्यासारखा आहे तो अजून देखणा कसा करता येईल असं मला मला एक स्वप्न आहे जर मी संसदेत गेले तर नक्कीच मा मोदींच्या जवळ याच्या परिचयाचे आहे मी त्यांच्याकडून कर हट्ट करून एक असा उद्योग आणेन की एक दहा हजार तरुणांना माझ्या बीड जिल्ह्यातच नोकरी लागेल ला एकच स्वप्न आहे माझं फार मोठं स्वप्न नाही आहे एकच स्वप्न आहे आणि आता कुणी अनुमृती होऊ शकेल असं माझी इच्छा आहे मग त्या माझ्या पोरांना कुणी असं वेगळ्या पद्धतीने वापरणार नाही राजकारणात त्यांचा उपयोग होणार नाही ते नोकरीला लागले ते त्यांच्या जीवनामध्ये कामाला लागले ते एक वेगळा परिणाम होईल